सोमवारी जोतिबा मंदिराची होणार पाकाळणी, दुपारी 3 पर्यंत भाविकांसाठी दर्शन बंद राहणार. सोमवारी 28 एप्रिल रोजी पाकाळणी निमित्त मंदिर पहाटे 4 ते दुपारी 3 वाजेपर्यंत भाविकांना दर्शनासाठी बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांनी दिली.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या व्यवस्थापन अधिपत्याखाली श्री केदारलिंग देवस्थान वाडी रत्नागिरी येथे सोमवारी पाकाळणी मंदिर स्वच्छता करणे येत असल्याने श्री ज्योतिबा मंदिर आवारातील मंदिराची शिखरे, गाभारा, मंदिर आवार इत्यादी स्वच्छता केली जात आहे. या स्वच्छता कामानिमित्त संपूर्ण मंदिरातील विद्युत पुरवठा खंडित केला जातोय. त्यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता 28 एप्रिल रोजी पहाटे 4 ते दुपारी 3 पर्यंत मंदिर भाविकांना दर्शनासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. याची भाविकांनी नोंद घेऊन देवस्थान व्यवस्थापन समितीस सहकार्य करण्याचं आवाहन सचिव शिवराज नाईकवाडे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.